मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड सध्या समोर येत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मनसेने अखेर खाती खोलली. मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय होताना दिसतोय. राज्याच्या राजकारणात शिंदे सेनेला व भारतीय जनता पार्टीला पहिला मोठा दणका मुंबईतून. मुंबईत घटका बसल्यानंतर सत्तेच्या बाहेर भारतीय जनता पार्टी आणि शिंदेकडे जाणार जवळजवळ निश्चित. मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरे बंधूंचा भगवा आता फडकणार. मुंबईकरांनी आपला संपूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरेंना दिल्यामुळे मुंबईत मात्र महायुतीची प्रचंड राडा झाल्याचं चित्र सध्या दिसतंय. यातच उमेदवारांचे अर्ज बाद होणं आणि त्या बाद झालेल्या अर्जातून उद्धव ठाकरे जिंकणं, राज ठाकरे जिंकणं, यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचा सहजासहजी विजय झाल्यामुळे सत्तेच्या ठिकाणी ठाकरे यांची मात्र बुलंद आवाजाची तोप धडकल्याने मनसेला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र यात सगळ्यात मोठं यश आल्याचं चित्र निर्माण झालंय. मित्रांनो, बघूया सविस्तरपणे कोणकोणत्या प्रभागातून उद्धव ठाकरेंची शिवसेना जिंकली आणि मनसे कोणत्या प्रभागातून जिंकली याबाबत सगळ्यात मोठी घडामोड. महाराष्ट्रामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ठाकरे बंधूंनी अतिशय प्रतिष्ठेच्या केलेल्या आपण पाहिलेलं आहे. मुंबई जिंकणं हे एकमेव ध्येय उराशी बाळगून दोन ठाकरे बंधू शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, अजित पवार काँग्रेसच्या सगळ्यांशी लढत आहेत. मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात यावी यासाठी सर्वस्व त्यांनी अर्पण केले. त्यामुळे मुंबईसाठी ठाकरे आता करो या मरोज असल्याचं चित्र निर्माण झाले. जर ठाकरेंचा इथे विजय झाला तर ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणावरती आपली छाप पाडण्यात विजय होतील. तर दुसरी छाप म्हणजे उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद होण्यास सुरुवात होईल आणि जर पराभव झाला तर ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा राजकारणात उभारी घेणं खूप अवघड होऊन बसेल. अशा प्रकारची राजकीय स्थिती मुंबईत नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय बोल मंडळी न्यूज. मुंबईमध्ये महायुतीला जोरदार धक्का दर उद्धव ठाकरे यांच्या आणि मनसेचा पराभव, विजय निश्चित. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. यानंतर आज अर्जाची छाननी सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सगळ्यात मोठा धक्का बसलाय तो शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीला. ठाकरेंचा इथे विजय झाला असून मुंबईत ठाकरेंना आता फक्त सत्ता स्थापन करण्यासाठी फक्त एवढ्याच जागांची गरज असल्याचं मुंबईतून चित्र आता स्पष्ट होऊ लागले.
मुंबईच्या प्रभाग क्रमांक 211, प्रभाग क्रमांक 212 यामध्ये शिंदेसेना आणि भाजपाच्या उमेदवारांना निवडणुकीतून सगळ्यात मोठा झटका बसला असून इतरत्र देखील ठाकरेंची शिवसेना प्रचंड निजयाच्या दिशेने सुरू झाल्याचं चित्र मुंबईतून निर्माण झालंय. दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेचा सगळ्यात मोठा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे पाहिला असतानाच मुंबईतून शिंदेगडाला सगळ्यात मोठं खिंडार पडल्याचं आपण पाहिलंय. काल संध्याकाळी मुंबईमध्ये शिंदेगडाला सगळ्यात मोठं खिंडार पडला असून जवळजवळ 200 पदाधिकाऱ्यांनी शिंदेंची साथ उघड-उघड सोडल्याचं सध्या मुंबई येथून शिंदेंना जबरदस्त धक्का बसल्याचं बोललं जात आहे.
मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदे सेनेला सगळ्यात मोठा खिंडार पडला असून बड्या नेत्यांसह 200 पदाधिकाऱ्यांनी शिंदेंची साथ सोडल्याचं मुंबईतील मराठी बहुल भागात समजतंय. नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, असंख्य शाखा प्रमुख अशा जवळजवळ 200 पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेला मुंबईमध्ये सोडण्याचा निर्णय घेतला असून मुंबई महानगरपालिका निवडणुकीदरम्यान शिंदेगटाला मोठं खिंडार पडलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीदरम्यान शिंदेंना मोठा धक्का असून गोरेगावच्या मुंबईच्या आसपासच्या प्रदेशातील 200पेक्षा पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. उमेदवारी आणि पदवाटपावरून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. याचा थेट फायदा उद्धव ठाकरेंना 10 ते 12 वॉर्डांमध्ये मुंबईत होऊ घातलाय, असा थेट आरोप सध्या भाजपने केलाय. गणेश शिंदे आणि सोनल हडकर हे शिंदेगटाचे बडे नेते यांनी आता शिंदेंना सोडण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे पक्षाने नव्याने पदे घेणाऱ्यांना संधी दिली असून आम्ही मात्र गेली 15-20 वर्ष सत्तेच्या ठिकाणी नसताना देखील सोबत राहिलो, मात्र आत्ता आम्हाला पद वाढताना, नगरसेवकाची पद वाढताना आम्हाला दूर ठेवलं गेलं, असं म्हणत नाराज झालेल्या विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांनी शिंदे सेनेला सोडण्याचा निर्णय घेतलाय. गणेश शिंदे, सोनल हडकर यांनी आपल्या सगळ्या पदांचे थेट राजीनामे देऊन 200पेक्षा अधिक पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. यामुळे शिंदेंना मुंबईत मोठा फटका बसल्याचं चित्र निर्माण झालंय. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या 111 आणि 112 या दोन प्रभागांमध्ये भाजपाच्या आणि शिंदेगटाचे उमेदवारांना माघार घ्यावी लागली आहे. नवनवे तर त्यांना अर्जच भरता आला नाही. शेवटच्या अर्ज भरण्याच्या अगोदरच वेळ निघून गेल्याने आता भाजपचे आणि शिंदेंचे उमेदवार प्रभाग क्रमांक 111, प्रभाग क्रमांक 112 या ठिकाणी नसल्यामुळे या भागात मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं पारडं जड झालं असून इथे ठाकरेंचा आणि मनसेचा एक एक नगरसेवक निवडून आल्याचं आत्ताचं सध्या जाहीर होतंय. यामुळे मुंबईच्या राजकीय वातावरणामध्ये उद्धव ठाकरेंनी आपली बाजू प्रचंडपणे मांडल्याचं, इथे आपला विजय घोषित केल्याचं चित्र सध्या तरी निर्माण झालंय. दुसरीकडे मित्रांनो, निवडणूक आयोगाचा मात्र खूप मोठा झटका बसलाय तो शिंदे सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला. नेमकं काय कारण ते देखील आपण पाहूया. निवडणुकांदरम्यान राज्यभरातील एकूण जवळजवळ 67 उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. मात्र मुंबईसह राज्यातील वेगवेगळ्या विभागांमध्ये बिनविरोध आलेल्या नगरसेवकांना जबरदस्त दणका बसला आहे. राज्य निवडणूक आयोगाने आदेश दिले आहेत की उमेदवारांवरती दबाव, आमिष, जबरदस्ती करून ज्यांनी ज्यांनी असं कृत्य केले त्यांची आता थेट आम्ही चौकशी करणार आहोत. चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध निवडींची विजय घोषणा केली जाणार नाही, असं राज्य निवडणूक आयोगाने सुस्पष्टपणे जाहीर केलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपचे 14, शिंदे सेनेचे 6, पिंपरी चिंचवड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या देखील भागामध्ये एक एक उमेदवार शिंदे सेनेचे आणि भाजपचे निवडून आल्याने राज्यात सगळीकडेच खळबळ झाली होती. पैसे वाटू उमेदवारांना विरोध केला जात असल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे.
मात्र आता याचा फटका शिंदे सेनेला आणि भारतीय जनता पार्टीला बसताना बसला असून या भागात मात्र निवडणूक होईल असा थेट इशारा निवडणूक आयोगाने दिला आहे. इथे मात्र ठाकरे बंधूंचा विजय होत असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण बिनविरोध जर पाहिले तर भाजपचे 45, शिवसेना शिंदेगटाचे 19, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2 आणि इतरत्र उद्धव ठाकरेंचा एकही नाही, मनसेचा एकही नाही, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा एकही नाही, असे उमेदवार कसे निवडून येऊ शकतात, कसे बिनविरोध होतात, याचा थेट पवित्रा सुप्रीम कोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये आता आम्ही याला जाब विचारणार असं उद्धव ठाकरेंच्या आणि मनसेच्या वतीने थेट त्यांना चॅलेंज दिलं आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता ही निवडणूक थेट सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचणार असल्याचं सध्या मनसेने जाहीर केलंय. यामुळे शिंदेगट आणि भारतीय जनता पार्टीला देखील इथे जबरदस्त धक्का आहे. जिंकून देखील तिथे हारण्याची स्थिती निर्माण झाली असून तिथे मात्र खूप मोठं राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. दुसरीकडे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सभांना मंजुरीसाठी अर्ज केले आहेत. मात्र प्रशासन अजूनही ठाकरे बंधूंना सभांसाठी मैदान द्यायला तयार नाही. मुंबई महानगरपालिका, वेगवेगळे अधिकारी हे शासनाचे शासनाचे दलाल झाले आहेत असा आरोप थेट संजय राऊत यांनी केल्यामुळे सध्या आम्हाला कधी वेळ मिळते हे आता बघू असा थेट इशारा संजय राऊत यांनी दिला आहे. यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता सत्ताधाऱ्यांनी हायजॅक केले का असा देखील थेट आरोप समोर येऊ लागलाय. राज्याच्या वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांचे, मनसेचे आणि वेगवेगळ्या पक्षांचे देखील उमेदवारी अर्ज बाद होत असताना भाजपचा, शिंदेंचा एकही उमेदवारी अर्ज बाद होत नाही. मग अशा प्रकारचं राजकारण काय चाललंय, काय शिस्त परड्यापाठीमागे असा आरोप थेट उद्धव ठाकरेंनी केलाय. परंतु याला जशास तसं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत असाही पवित्रा उद्धव ठाकरेंनी घेतलाय. मित्रांनो, या सगळ्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र मुंबईच्या राजकारणामध्ये दोन जागी खातं उघडल्याची चर्चा सुरू आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.